नमस्कार मित्रांनो, video skip करू नका, कारण तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही mamachimisal काय आहे आणि केव्हा ओपन होणार आहे, उद्घाटन केव्हा आहे. तर मित्रांनो, mamachimisal म्हणजे मामा खूप दिवसापासून घरी ऑर्डर घेऊन बनवायचे, पण आता त्यांनी स्टॉल टाकलेला आहे आणि त्याचबरोबर ते खूप सुंदर अशी मिसळ बनवतात. कोल्हापुरी झणझणीत मिसळ अशी आहे. त्यासोबत तुम्हाला ब्रेड पकोडा, आलू ब्रेड पकोडा मसाला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोल्हापूरची फेमस खांडोळी सुद्धा मिळणार आहे, बन मस्का सुद्धा मिळणार आहे आणि स्पेशल चहा सुद्धा तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ नक्कीच आपल्या जवळच्या लोकांपर्यंत शेअर करा, कारण तुमची कोल्हापूरकरांची साथ असल्याशिवाय आम्ही हा बिझनेस पुढे नेऊ शकत नाही. तर संगतीन मिळून जाऊया मित्रांनो आणि लवकरात लवकर याचं उद्घाटन एक महिन्यामध्ये होत आहे मित्रांनो. तर आपण संगतीन असा उद्घाटनचा मेसेज आपल्याला येईलच. आपण सर्वांनी हजेरी लावावी आणि नाश्त्याचा आस्वाद घ्यावा. आभारी आहोत.